टोप इथल्या राष्ट्रीय महामार्गाजवळ गंगाराम नगरमध्ये राहणाऱ्या वडार समाजाच्या 20 ते 25 कुटुंबांना राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं घरं हटवण्याचा आदेश दिलाय. मात्र कोणतीही पर्यायी जागा मिळाली नसताना घरं हटवण्याचा प्रयत्न होत असल्यानं ही वडार समाजाची कुटुंब अस्वस्थ आहेत. या कुटुंबांना राहण्यासाठी पर्यायी व्यवस्था करावी अशी मागणी ग्रामपंचायतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे.
हातकणंगले तालुक्यातील टोप इथल्या गंगाराम नगरमधील गायरान गट क्रमांक 570मध्ये वडार समाजाची काही घरं आहेत. या कुटुंबांची ग्रामपंचायत दप्तरी नोंद आहे. मोलमजुरी करणाऱ्या या लोकांची आर्थिक परिस्थिती अतिशय बेताची आहे. सध्या पुणे बेंगलोर महामार्गाचं 6 पदरीकरणाचं काम सुरू आहे. अशावेळी टोपमधील 20 ते 25 कुटुंबांची घरं रस्त्यामध्ये जाणार आहेत. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं या कुटुंबांना घरं हटवण्याचा आदेश दिलाय. दुसरीकडे या कुटुंबांना राहण्यासाठी पर्यायी व्यवस्था झाली नाही तर ही कुटुंब उघड्यावर येतील. वडार समाजातील या कुटुंबियांनी टोप ग्रामपंचायत आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पर्यायी जागेची मागणी केली असून माणुसकीच्या भावनेतून तरी आम्हाला पर्यायी जागा द्या अशी विनवणी केली आहे.
आमचं जागा पहिलं काढायला सांगितलं, सरकून बांधायला सांगितलं. आमचं होतं ते घरं पाडून झोपड्या घालायला सांगितल्यात. आता आम्हाला इथनं जायला सांगितल्यात. आम्हाला घरं देऊन, जागा देऊन बांधून द्यायला हेच आमचं विनंती आहे.